मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांना एक आतुरता आहे की आपला देव बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये पळणार. मित्रांनो, आज झालेल्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये आपला देव काही पळताना दिसला नाही, परंतु मित्रांनो, प्रथम क्रमांकाची मानकरी ठरले ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या आणि मित्रांनो राजा यांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर उद्या मित्रांनो आपल्याला काझड मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. उद्या मित्रांनो माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आणि मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर या मैदानामध्ये 101% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपण कालच रणजित सरांची बाईट बघितली, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं बकासूर, महाराज आणि मित्रांनो साम्राज्य देखील या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, आपल्या देव बकासूरचा उद्या एक टॉपचाच पहिरा असणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला आपला देव द्वादशम हिंद केसरी बकासूर, त्याचबरोबर मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या 11 लाखाची नवीन खरेदी महाराज आणि मित्रांनो साम्राज्य हे तिन्ही नंदी मित्रांनो उद्या या मैदानामध्ये पळताना दिसतील.